पुण्याच्या राजकारणात सध्या असं काहीतरी घडतंय ज्याची कल्पना कदाचित कोणीही केली नव्हती. ज्या नेत्यानं 40 वर्षांचा भाजपचा बालेकिल्ला एका रात्रीत उद्ध्वस्त केला, ज्याच्या नावानं भाजपच्या गटात धडकी भरलेली होती, तोच नेता आता आपल्याच नव्या घरात उपरा ठरतोय का? पुण्याच्या महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि पहिल्याच बैठकीत अशा काही हालचाली झाल्या आहेत की खुद्द रवींद्र धंगेकरांना सुद्धा धक्का बसला असेल. महायुतीची बैठक पार पडली, दिग्गज नेते एकत्र आले, पण यात धंगेकर कुठेच नव्हते. हा केवळ विसर आहे की जाणीवपूर्वक केलेला गेम? पुण्याच्या राजकारणात नेमकं काय शिजतंय, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. रवींद्र धंगेकर आणि भाजपचं नातं हे नेहमीच संघर्षाचं राहिलेलं आहे. कसबा पोट निवडणुकीत धंगेकरांनी भाजपला जो पराभव चाखवला तो भाजपच्या जिवारी लागलेला होता. त्यानंतर लोकसभेला धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ असा थेट सामना रंगला, जिथे मोहोळांनी बाजी मारली आणि धंगेकरांचा पराभव झाला. पराभवानंतर राजकारणाचे वारे फिरले आणि सत्तेशिवाय काम होत नाही असं म्हणत धंगेकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. पण सत्तेच्या या गटात आल्यावर देखील धंगेकरांचा भाजपवरचा राग काही कमी झालेला नाही. हाच आक्रमकपणा आता त्यांच्यासाठी अडथळा ठरतोय का, अशी चर्चा पुण्याच्या गल्लीबोळात सुरू झाली आहे. महायुतीची पहिली बैठक पुण्यात पार पडली. यावेळी भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ उपस्थित होते. शिवसेनेकडून उदय सामंत आणि नाना भानगिरे यांनी हजेरी लावली, पण या बैठकीच्या यादीतून रवींद्र धंगेकरांचं नाव गायब होतं. ज्या नेत्याकडे पुण्याच्या राजकारणातील मोठा चेहरा म्हणून पाहिलं जातं त्यांनाच निमंत्रण का नव्हतं? सूत्रांच्या मते मुरलीधर मोहोळ आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांसोबत धंगेकरांनी घेतलेला पंगा याला कारणीभूत आहे. धंगेकरांच्या उपस्थितीनं बैठकीत तणाव निर्माण होऊ शकतो अशी भीती कदाचित महायुतीच्या नेत्यांना वाटली असावी. धंगेकरांनी शिवसेनेत प्रवेश केला असला तरी त्यांच्या अंगातील जुना लढाऊ बाणा अजून गेलेला नाही. महायुतीत असून देखील त्यांनी भाजपच्या स्थानिक नेत्यांवर टीका करणं थांबवलेलं नाही. भाजप नेत्यांशी त्यांचे असलेले जुने वाद अजूनही ताजे आहेत. भाजपच्या नेत्यांना वाटतं की जर धंगेकर महायुतीचा भाग असतील तर त्यांनी मित्रपक्षाचा आदर राखायला हवा. मात्र धंगेकरांची शैली वेगळी आहे आणि हा स्वभाव आता त्यांना महायुतीच्या मुख्य प्रवाहात येण्यापासून रोखत असल्याचं चित्र दिसतंय. आणि या सर्व प्रकारावर भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी अत्यंत सावध पण सूचक प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी चेंडू थेट शिवसेनेच्या कोर्टात टोलवला. धंगेकरांना निमंत्रण देणं हे शिवसेनेचं काम होतं, आमचं नाही, असं म्हणत त्यांनी हात झटकलेले आहेत. याचाच अर्थ असा होतो की भाजपला धंगेकर बैठकीत नकोच होते आणि शिवसेनेनेही भाजपला नाराज न करण्यासाठी आपल्या या नवीन वाघाला शांत बसवणं पसंत केलं.
मित्रपक्षाला जपण्यासाठी स्वतःच्या नेत्यालाच डावलण्याची ही वेळ शिवसेनेवर का आली, हा आता मोठा प्रश्नच बनलाय. या वादामागे महापालिका निवडणुकीतील उमेदवारीचं मोठं गणित दडलंय. चर्चा अशी आहे की धंगेकरांच्या पत्नी आणि मुलगा दोघेही महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. धंगेकरांना आपल्या कुटुंबातील सदस्यांना भाजपच्या नेत्याविरोधातच उभं करायचं आहे. जर महायुती झाली तर ही जागा भाजपला जाईल आणि धंगेकरांच्या घरच्यांची संधी हुकेल. म्हणूनच धंगेकर स्वतंत्र लढण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी ते महायुतीच्या गणितात अडकायला तयार नाहीत आणि हेच भाजपच्या डोळ्यात खुपतंय. आणि दुसरीकडे शिवसेनेचे पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांची भूमिका धंगेकरांच्या पूर्णतः उलट आहे. भानगिरे हे भाजपसोबत जुळवून घेण्याच्या विचाराचे आहेत. त्यांनी 35 ते 40 जागांचा प्रस्ताव देऊन युतीसाठी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. यामुळे शिवसेनेत दोन गट पडल्याचं स्पष्ट होतंय. एक गट भानगिरे, जो भाजपसोबत नमते घेऊन युती करू इच्छितो, आणि दुसरा गट धंगेकर, जो अजूनही भाजपला शह देण्याची संधी शोधतोय. मुरलीधर मोहोळ आज केंद्रात मंत्री आणि पुण्याचे खासदार आहेत. पुण्याच्या राजकारणात सध्या त्यांचं वजन प्रचंड वाढलंय. लोकसभेच्या निवडणुकीत धंगेकरांनी मोहोळांवर वैयक्तिक टीका केलेली होती. राजकारणात टीका नवीन नाही, पण ती जेव्हा नात्यांच्या पलीकडे जाते तेव्हा त्याचे परिणाम भविष्यात भोगावेच लागतात. मोहोळ आणि भाजपच्या इतर वरिष्ठ नेत्यांनी धंगेकरांच्या एंट्रीला रेड सिग्नल दाखवल्याची चर्चा आहे. आम्हाला शिवसेना हवी आहे, पण धंगेकरांचा टोकाचा विरोध नको, अशी स्पष्ट भूमिका भाजपनं घेतल्याचं समजतंय. पुणे महापालिकेची निवडणूक ही दोन्ही पक्षांसाठी प्रतिष्ठेची आहे. 15 जानेवारीला मतदान होणार आहे. भाजपला पुण्यात आपली सत्ता राखायची आहे, तर शिंदेच्या शिवसेनेला पुण्यात पाय रोवायचे आहेत. अशा वेळी धंगेकरासारख्या आक्रमक नेता सोबत असणं फायद्याचंच आहे. पण तोच नेता जर मित्रपक्षाला अंगावर घेत असेल तर ते नुकसानीचं ठरू शकतं. धंगेकरांच्या समर्थकांमध्ये मात्र या घटनेमुळे संतापाची लाट आहे. पोटनिवडणुकीत ज्या माणसानं भाजपला घाम फोडला त्याला अशा प्रकारे वागणूक मिळणं हे त्यांच्या समर्थकांना पटलेलं नाही. धंगेकर हे ग्राउंडवरचे नेते मानले जातात. पुण्याच्या सामान्य जनतेत त्यांची पकड मजबूत आहे. जर त्यांना डावललं गेलं तर त्याचे परिणाम महायुतीच्या मतांवर होऊ शकतात. पण सत्तेच्या समीकरणात सध्या जनमतापेक्षा नेत्यांची मर्जी जास्त महत्त्वाची ठरताना दिसत आहे. आणि या सगळ्या प्रकरणात सर्वात महत्त्वाचा पेच आहे तो म्हणजे जागेचा वाटपाचा. कसबा आणि आसपासच्या भागात धंगेकरांचा शब्द चालतो. जर तिथे भाजपने आपले उमेदवार दिले तर धंगेकर शांत बसणार नाहीत आणि जर भाजपनं धंगेकरांच्या सांगण्यावरून जागा सोडल्या तर भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये बंडखोरी होईल. हा चेकमेटचा खेळ आता सुरू झालेला आहे. आगामी काळात धंगेकर काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
ते शिवसेनेचा आदेश पाळून शांत बसणार की पुन्हा एकदा बंडखोरीचं निशाण फडकवणार? धंगेकरांचा इतिहास पाहता ते सहजासहजी हार मानणाऱ्यांपैकी नाहीत. पण यावेळी समोर केवळ भाजप नाही तर त्यांचा स्वतःचाही पक्ष आहे. जर पक्षाने साथ दिली नाही तर धंगेकर एकला चलोरेची भूमिका घेणार का? मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.